घेतला का? पेला का चहा?
तुला पेला नाही का? मग तू पहिलेच म्हणतस की सगळ्यांनी घेतलं का, तू हा म्हणत आहेस.
मग आता तुम्ही बाहेर खेळायला गेले ना, मी काय करू?
होतं का रोंदा? मम्मी विचारलं.
देऊ का? करू करू.
नाही, राहू दे.
हा?
बिस्किट आणि ते नाही ना.
थांब मग आता जरा भाजी बनवते बघ. चला या सगळेजण लाईव्ह मध्ये, लवकर लवकर युट्यूब फॅमिली पटपट लाईव्ह मध्ये या.
मग आलूची चटणी करून द्यायची असते ते.
कायची?
आलू.
आलू चटणी करतो, गोबी चटणी. काय रे? पप्पानं पाणीपुरीसाठी आणले होते टमाटर, तुम्ही चक केले. हम्म?
मम्मी, कलर पेन्सिलचा डबा.
कलर पेन्सिलचा बॉक्स रोहन दादाला विचार बरं, ड्रॉइंग काढून राहिला का?
नाही.
आणि ड्रॉइंग जर काढत असेल तर तो सगळा पसारा आवरून ठेवशील तू. सगळे पेन गिनं तसेच पडू देतो. हाय, कोण कोण आलं? काय शुभम, हाय शुभम दादा, बोला कशा? आणि गोपाल, हाय गोपाल दादा, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. पुढं हाय हाय, हॅलो हॅलो, बोला. गुड मॉर्निंग. हा, गुड मॉर्निंग. बोला, झालं की नाही चहा पाणी? हां, आज पत्ता गोबी. काय काय चाललंय? काय नाही बुवा, सकाळी सकाळी आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. गरम पा किती होऊन राहिले. आमची इथं ना खिडकी नाही या रूमले, काहीच नाही एकही पण. काय नाश्ता केला का तुम्ही? नाही ना, नाश्ता नाही केला आम्ही. तुम्ही केला की नाही नाश्ता? तुम्ही सांगा. नाश्ता गिस्ता नाही झाला, फक्त चहा पिली मी आणि म्हटलं आता चला म्हटलं स्वयंपाक करून घेते आधी. हो हो का? प्रशांत काय प्रितेश, हो. आणि हाय हाय, तुमचं नाव सांगा काय?
काय आज काय स्पेशल? आज काही नाही, आज स्पेशल काय, आज पत्तागोबी आहे. बघा, पत्तागोबी कापून राहिली, पत्तागोबीच बनवते आज. म्हटलं काय करावं स्पेशल, रोज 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 भाजीचं टेन्शन आहे, काय करावं भाजी. आणि माहीत आहे का, सॉरी हा यूट्यूब फॅमिली, सगळ्यांना मी सॉरी म्हणते यासाठी की मी म्हणजे माहीत आहे का जवळपास एक महिना होऊ राहिला, एका महिन्यापासून मी काही लाईव्हमध्ये आलीच नाही. डेली लाईव्हमध्ये येत होती रात्री 9-9:30च्या दरम्यान, जेवण खावणं झाले सगळ्यांचे घरातले की मग जेवण खाणं झाल्यानंतर 9-9:30 वाजता लाईव्हमध्ये येत होती डेली. पण मग काय झालं, फोन हा माझा जो आहे ना याच्यावरून ज्याच्यावरून मी लाईव्हमध्ये आली तो फोन बंद पडला. आणि तो जुना फोन आहे ना त्याची क्लिअरिटी एवढी बकवास आहे हो, लयच बेकार क्लिअरिटी आहे त्याची, काहीच चांगली नाही त्या फोनवर. मग तो हँग पण पडते, कमी रॅमचा आहे तर, म्हणजे एकही शॉर्ट व्हिडिओ पण त्याच्यावरून बोलण्याचा असं बनवू शकत नव्हती मी. त्यासाठी मग जवळपास 15-20 दिवस व्हिडिओ आपले बंद होते. कमीत कमी म्हणजे कमीत कमी काय नसल्यासारखेच आले व्हिडिओ आपले. आणि त्यासाठी मग मी हा फोन दुरुस्त केला. आता खूप दिवस लागले बरं फोन दुरुस्त करून घ्यायला, कारण की आम्ही नवीन ॲटो घेतला ना, आता ॲटोचे पैसे भरले. आता आम्ही काही नोकरीवर नाही, तुमचे दाजी काही नोकरीवर नाही, मी पण नोकरीवर नाही. मोलमजुरी करून आम्ही कसे पैसे गोळा केले आणि ॲटो घेतला एक, न्यू केला म्हणा, डाऊन पेमेंटवर ॲटो घेतला. आणि त्या ॲटोच्या याच्यामध्ये सगळे पैसे भरून टाकले, होते नव्हते ते सगळे. आणि मग फोन दुरुस्त करायला पण पैसे नव्हते माझ्याजवळ, त्यासाठी मग राहून गेला एवढे दिवस फोन बंद. पण आता केला, आपले डेली व्हिडिओ येतील. आणि माहीत आहे का काल काय म्हणतात, सप्रेम जय भीम मॅडम, सप्रेम जय भीम बाबासाहेब. कोण आहे मग बोला, कुठून आले लाईव्हमध्ये? सगळेजण आपापल्या गावाचे नाव कमेंट करून सांगा कुठून लाईव्हमध्ये आले. आणि लाईक करायला विसरू नका बरं, आधी चॅनलला लाईक करा, माझ्या लाईव्हला पटापट लाईक करा. तुम्ही कुठून आहेत? काय तुम्ही कुठे असता? संदीप दादा, मी ना अकोल्यामध्ये आहे, अकोल्यामध्ये राहायला, अकोला MH 30. तुम्ही सांगा, तुम्ही कुठे राहता? अकोला हो का? तुम्ही गोपाल दादा अकोल्यामध्ये राहता का? गावंडे, गोपाल गावंडे, ओके. हो, मी अकोल्यामध्ये राहते, अकोला जिल्ह्यामध्ये बरं, अकोल्यामध्ये नाही हो, अकोला जिल्ह्यामध्ये राहते. अकोला जिल्ह्यामध्ये माझं गाव आहे निंबी लाखनवाडा म्हणून, निंबी लाखनवाड्यामध्ये राहत असते मी. आणि गरम लय होऊन राहिलं रे देवा, मले भयंकर गरम होऊन राहिलं. एक तर आमची खोली आहे ना स्वयंपाक खोली, याला खिडकी नाही काही नाही. आता.